अरे पुणेश भाईकडे दिलं मी.
नाही रे बाळा,
हा, तेच ना, यश भाईकडे एक त्यांचा फोन दिला फक्त. गाणं चालू होतं त्याच्यात.
असं वरच कुठं कुठं जाणार?
सो आता आम्ही आलोय प्रज्ञाच्या मेहंदीला. इथे यांचा डान्स चालू आहे आणि this is our bride to be. इथे दोन नागिन आल्यात.
चला.
सृष्टी, साक्षी मेहंदी काढतायत आणि मी ही वाली लावणार आहे. इन्स्टंट मेहंदी आणली मी आणि इन्स्टंट मेहंदी आणि स्टिकर. सो तुषार मला इथे लावून देतो आहे.
मॅडम, 500 रुपये लगा.
500 रुपये, 500 रुपये का मटेरियल भी नहीं और 500 रुपये दूँ क्या मैं? सो हे असं स्टिकर होतं, ते कट करून करून असं लावलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी ही मेहंदी फिल करणार आहे आणि 10 मिनिट्सनी स्टिकर काढून टाकायचं. सो आता मेहंदी सुकली आहे, आता मी काढते ती. हो हो, not bad.